नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी चोवीस ऑगस्ट प्रोमोमध्ये लाली ताट घेऊन येते आणि बंधूला म्हणते, बास झालं आता, मला तुला राखी बांधायची आहे, तू बस. बंधू म्हणतो, नाही ताई. नाही म्हटल्यावर लाली शॉक होते. बंधू म्हणतो, पहिला मान दादाचा आहे आणि तू काय त्याला राखी बांधणार नाही, मग मी कोणत्या अधिकाराने तुझ्याकडून राखी बांधून घेऊ? आता सगळेच लालीकडं रागाने बघत असतात. राखी बांधायला बंधूने नकार दिल्यामुळे कांताला खूप आनंद होतो. आता बंधू निघून जातो, त्याच्यामागे शिनू, कांता आणि मंजू पण निघून जातात. बंधूने नकार दिल्यामुळे लालीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती आता नाराज होते आणि सोफ्यावर बसून घेते. ताटाकडे बघते, त्यामध्ये एकच राखी असते. लाली ती हातात घेते, तिला खूप रडायला येतं. ती आता राखीवरून हात फिरवते आणि छातीशी पकडून मोठ्याने रडायला लागते आणि म्हणते, दादा. तुम्हाला काय वाटतं, लाली अचानक कशी बदलली असेल? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.